रामकृष्ण हरी. मी रतन, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या या ब्लॉगमध्ये. आमची ही डाळिंबाची झाडं काढायची. आता आम्ही या डाळिंबाच्या झाडातील पायपा गोळा करणार आहोत. पायपा गोळा सगळे टेबकच्या पायपा साईडला काढाव्या लागतात, त्याशिवाय झाडं काढता येत नाही. आता ह्या पायपा गोळा करून घरी टाकायच्या, तोपर्यंत मशीन येते झाडं काढायला. ट्रॅक्टरच्या साहाय्याने मोर्चा फळीनं झाडं पाडली जातात. त्या झाडांच्यावर तेलकट येत होतं आणि पाऊस आल्यावर झाडांच्यावर पण तेलकट असायचं आणि त्या फळांच्यावर बी तेलकट असायचं, त्यामुळं वैतागून झाडं काढायचा निर्णय घेतला. आमची माही काय झाडं काढू देना, लागली रडायला, माझी झाडं काढायची नाही ती म्हणून. तिला सांगितलं आता नंतर लावूया आपण. कशी तर शांत केली. <laughs> हे आता झाडं काढून नेणारे आहेत ते आपल्याला काय खर्च नसतंय, त्यांचं ते झाडं काढून तोडून ट्रॅक्टरच्या साहाय्याने उपसून आपलं रान स्वच्छ करून देतात, आपल्याला खर्च नाही. सगळं हे गोळा करून कुट्टा करून घेऊन जातात. त्या कुट्टीपासून थर्माकॉल, पेपर, पुठ्ठे बनवणाऱ्या कंपन्यांना हा माल ट्रान्सफर केला जातो, टनावर ते घेऊन जातात. तुम्हाला सुद्धा झाडं काढायची असतील तर मी कॉन्टॅक्ट नंबर शेअर करते, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा माझ्या चॅनलला.
डाळिंबाची झाडे जर कोणाला काढायची असतील तर आम्ही फुकट काढून नेतो. शेतकऱ्याचं काही नुकसान होऊ देत नाही, पण झाडे करून काढून कुट्टा करून नेऊन विकतो आम्ही पुढे. कुट्टी म्हणजे रानामध्ये रान एकदम स्वच्छ होते झाडे नेल्यामुळे, आणि एकही मागं काय वाळलं राहत नाही, काय राहत नाही. माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्यायचा असेल तर तुम्हाला घ्या, पंच्याहत्तर एकोणसाठ तेवीस अठ्ठावीस सत्तावन्न.